नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? तर मी पण बरी आहे आणि झालेलं आहे आजचं काम, ड्युटी वगैरे सर्व. तर आता लागते गार्डनच्या कामाला आणि सुरुवातीला मी करून घेते स्वच्छता. आणि स्वच्छता एकदा झाली म्हणजे मग दुसरं काय काय काम करायचं काय नाही ते तुम्ही पहा. स्वच्छ गार्डन दिसलं पाहिजे अगोदर. तर थोडेसे पेपर वगैरे पडलेले आहेत आणि वरती काम चालू आहे. संडेच्या दिवशी स्लॅब घालायचा आहे, तर पहा काय काम चालू आहे दाखवते.
ಹಾಕಿದ ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿದೆ.
तर पाहिलात ना कसं काम वरती चालू आहे, कसं रॉड सगळं लावत आहेत आणि संडेच्या दिवशी स्लॅब घालतो म्हणत आहेत, पाहावं काय होतंय ते. तर आता मी थोडंसं म्हणजे गार्डनमध्ये झाडाला थोडं खुरपून घेते आणि कुठं काही बी लावता येते का ते पाहते. इथं पहा अद्रक कसं वरीच दिसत आहे. त्या दिवशी मी अद्रक काढलेली होते, आणखीन इथं थोडी राहिलेली आहे. हे पहा किती छान अद्रक निघत आहे ना. तर हे अद्रक मी अगोदर काढून घेते आणि हे अद्रक काढून घेतल्यानंतर इथली जागासुद्धा थोडीशी होऊन जाईल, म्हणजे काहीतरी बी तिथं मी लावते. तर मुळाचं बी आणलेली आहे मी, मुळाच तिथं लावून घेते. आणि हे पहा लसण लावलेलं होतं ना पूर्ण ह्या टबमध्ये, मोठं टब आहे पण लसण म्हणजे काय व्यवस्थित येतच नाही आहे. तर बघाव ते पण खाली करून टाकते. आणि झाडं पहा कसं म्हणजे उन्हाळा दिवस आहे ना, एक दिवस पाणी दररोज पाणी पाहिजे बघा. कालच पाणी घातलेलं होतं तरी कसं सुकल्यासारखं झालेले आहेत, म्हणजे थोडं थोडं घातले होते पाणी. आता भरपूर पाण्याची आवश्यकता आहे झाडाला, ऊन खूप पडत आहे. तर पहा इकडे फुलं वगैरे सर्व लागलेले आहेत झाडं.
खूप छान टवटवीत आहेत. इथे पहा जास्वंदाला आज 2 फुलंच लागलेले आहेत. इथं एक आहे, हे पहा हे एक आणि इकडे एक लागलेलं आहे. म्हणजे कधी 2, कधी 3, कधी 4, कधी 1, कधी कधी लागतही नाही असं असतं. म्हणजे हे पहा फुलं किती छान, हे शोचे फुलं तरी ना खूप छान दिसतात असं व्यवस्थित एकदम. आणि हे पण काळ्या रंगाचं आहे पण खूप छान दिसतं. पानं काळपट असले तरी काय झालं, फूल खूप छान दिसतात. हे पहा. आणि हे झाड पहा आपोआपच वाळत चाललेलं आहे. काय झालं काय माहिती नाही, 2 दिवसापासून हे वाळलेलं आहे. त्या दिवशी मी पॉट इकडचे तिकडे केले, तिकडचे इकडे केले आणि व्यवस्थित पाणी वगैरे घातलं, काहीच त्याला धक्का लावलं नाही, तरी पण ते झाड आपोआप वाळत चाललेलं आहे पहा. म्हणजे खूप दुःख होतं ना, आपण एवढं देखरेख करतो. हे पहा फुलं किती छान ह्याचे पण लागलेले आहेत. आणि कोणतं झाड आपलं गेलं किंवा वाळलं तर खूप वाईट वाटतं. हे पहा हे पण कसं टवटवीतपणे छान आहेत. आणि इकडं पहा, इकडच्या भागाचं मी दाखवते. हे पहा टमाटरचं आता एकच राहिलं, किती 10 झाडं लावलेले होते. म्हणजे निसर्गाचं असंच आहे पहा, काय येतंय आणि काय नाही, आपल्या हाताला आलं तेव्हाच खरं कोणतंही. आता हे पहा भेंडीची किती लहान लहान झाडं आहेत, पण त्याला सगळ्याला थोडे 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 भेंडी लागलेली आहेत. आता मी लवकरच भेंडी काढून घेते इतकेसी झाली की, कारण अगोदरची मी खूप मोठी होईल म्हणून ठेवले होते, पण ते सगळी मला टाकावी लागली. तर भेंडीचे 5-7 झाडं आहेत ना, आणखीन थोडं मी त्या बाजूला पण लावलेलं आहे. हे पहा दोडका थोडा थोडा आता वाढ कशी व्हायला लागलेली आहे, मस्त वाढ होत आहे ना दोडक्याची. मिडे पण लागलेले आहेत. इकडं पण एक छोटीशी वेल आलेली आहे, ह्या साईडला मी असंच बांधलेली आहे सुतळीनं. हे पहा हे किती येतंय पहा, हे तांदूळशाचं कोणी लावलं नाही, आपोआप उठतंय पहा, किती मस्त आणि ताजा ताजा एकदम. आणि हे पहा, हे पहा दोडक्याचं कसे छान मिडे लागलेले आहेत. इकडे एक वेल आलेली आहे, त्याला पण मी जपून ठेवलेलं आहे. कोणत्याही झाडाला ना खूप जपायचं तेव्हाच ते येत असतं ना. इथं पहा मी त्या दिवशी बी लावलेलं होतं ना, इथं टाकलेले आहे गाजराचं, आणि इथं टाकलेली होती या टबमध्ये मी टाकलेलं होतं मोहरी. आता पहिल्यांदा मोहरी टाकले, पाहावं काय होतं कसं येतं काय नाही. तर इकडं तर पहा हे आहेच अळूची झाडं पानं किती मस्त. आणि इकडं कोथिंबीर आहे, रोज थोडी थोडीच घेते. आणखीन एका ठिकाणी मला लावायचं आहे, मिरचीचे आहेत हे 2-3 सध्या एकाच ठिकाणी नाही, म्हणजे मिरचीचे तिकडं पण आहे तिकडं पण आहेत. आता भेंडीची इकडं पण आहे तिकडं पण आहे. आता हे इकडं पण लावले ना थोडंसं, म्हणजे एकदा उगी एका भाजीचं तरी निघावं ह्या हेतूनं, म्हणून इकडं पण 5-6 झाडं भेंडीचे झालेले आहेत, वाढत आहेत स्लो स्लो. पाहावं काय होतं काय नाही. इकडं पहा टमाटरची ह्या बाजूला एक झाड आहे, टमाटे पण लागलेलेच आहेत तिथं. आणि अगोदरचे टमाटर तर असंच खराबच होऊन गेले. म्हणजे हाताला काय येतं आणि काय नाही काही कळत नाही. म्हणजे कोणती भाजी आपल्याला पुरेशी येते आणि कोणती अजिबातही येत नाही. कधी कधी आपली मेहनतसुद्धा बेकार जाते. पण आपल्याला त्याचं समाधान फार असतं. मेहनत बेकार गेलं म्हणून वाईट कधीच वाटत नाही. शेताचं आणि बागेचं काम हे असं असतं. इथं मी मेथीच टाकली शेवटी, दुसरं काहीतरी टाकावं म्हणत होते पण शेवटी मेथीच टाकली. पहा तोंडले अजून लागलेलेच आहेत. काल पण मी तोंडले तोडून घेतलेली होते ना, अजून तिची भाजी केली नाही, तसेच ठेवलेली आहे. पहा तोंडले किती मस्त आणि मोठे मोठे ताजे ताजे झालेले आहेत. आणि हे पहा घुशीचं छिद्र अजून किती मोठं झालेलं आहे. पहा खूप औषध घातलं, खूप रेती घातली तरी अजून त्याचं तसंच आहे. त्याला बंद करते मी. अजून हे पहा तांदूळशाची भाजी किती पसरलेली आहे. अजून कित्येकदा भाजी होईल ह्याची. आणि हे पहा दोडक्याचं इकडून वेल इकडे गेलेलं आहे ना, थोडंसं वाळल्यासारखं झालेलं आहे. तर मी पाहते वाळलं कसं, तर ते फांटा अगोदरच त्याची जे असते ना फांटे तुटलेली आहे एक, ते म्हणून ती वाळून गेलेली आहे. तर ते काढून घेते मी. आणि इथं त्याची जड आहे पहा, इथून बुड त्याचं, आणि बुड किती लहानसं आहे पहा इथं. आणि ते हे पहा लाकूड असं बांधून सुतळीनं मी त्याला वरी चढवलेले होते. तर हे वाळलेली जो वेल आहे ना ते मी काढून घेते आणि टाकून देते. आणि थोडीशी एक वेल राहिलेली आहे, त्यालाच ते तोंड लागलेले आहेत दोडके. तर तेवढं आलं तरी ठीक आहे. म्हणजे हे कशानं हात लागतं, काहीतरी होतं, काहीतरी काम करताना तुटून जातात. खूप नाजूक असतात झाडं, खूपच सांभाळावं लागतं झाडांना. असं म्हणजे का नाही थोडंसं खुरप्यानं खुरपायला लागलं तरी ते निघून जातं. आता इथं मी ते अद्रक काढलेली हे जागा आहे ना, इथं मी लावून घेते मुळा. मुळ्याचं बी आहे, पाकिट आहे माझ्याकडे. तर छानसं आज त्याला एकदम माती सैल करून घेते आणि सैल करून घेऊन त्याच्या चांगलं असं वाफे केल्यासारखं करून त्याच्यात मी मुळा टाकते. म्हणजे मुळा पण खूप छान इथं ह्या मातीमध्ये अगोदर लावलेले होते, खूप मोठे मोठे मुळा झालेल्या होत्या. आता मी हे बी टाकून घेते आणि बी टाकून घेऊन त्याची माती पूर्ण पसरवून घेते, त्याला झाकून घेते बीला. आणि नंतर थोडंसं पाणी घालते, म्हणजे व्यवस्थित बी. आता किती दिवस लागते बी यायला काय माहिती नाही, कारण मी दोडक्याचं लावलेलं आहे, भोपळ्याचं लावलेलं आहे, कारल्याचं लावलेलं आहे, वांग्याचं लावलेलं आहे, गाजराचं लावलेलं आहे. आणखीन यायला अजून कुणाचंही काही अजून अंदाजा नाही, केव्हा येतं आहे काय माहिती नाही, पण लावून तरी ठेवायचं. चला मग मी आता हे पाणी घालून घेते सगळ्या झाडांना. तर आजचा जो सुविचार आहे मी पाठवलेला ते तुम्ही वाचलाच असाल. तो असा आहे की जमीन चांगली आहे, खत चांगलं आहे, पण पाणी खारट असेल तर पीक उगवत नाही. तसेच स्वभाव चांगले आहे, कर्म चांगले आहे, पण वाणी खराब असेल तर नाती टिकत नाहीत. म्हणून स्वभाव आणि कर्माबरोबर आपलं बोलणंसुद्धा व्यवस्थित असलं पाहिजे. तर चला मी इथं अद्रक थोडंसं धुवून घेते आणि अद्रक धुवून घेऊन स्वच्छ करून घेते. तर आजच्या ज्या व्हिडिओला मी इथंच थांबवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि नमस्कार.